नमस्कार, बुलेटिनची सुरुवात एका ब्रेकिंग न्यूजनं करतो आहोत. भाजपचा मुख्यमंत्री होण्यासाठी शिंदेंचाही पाठिंबा आहे, शिंदे यांचा अप्रत्यक्ष पाठिंबाच आहे असं अजितदादा म्हणाले. अजित पवारांचं नवी दिल्लीमध्ये हे मोठं विधान समोर आलंय. आज रात्रीच्या बैठकीत या संदर्भातला अंतिम निर्णय होईल असं अजित पवारांनी सांगून टाकलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा नवी दिल्लीमध्ये एक कार्यक्रम आहे, त्यात अजित पवार, प्रफुल्ल पटेल बोलत होते. पत्रकारांशी बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांना विचारूया. प्रशांत, काय म्हणाले अजित पवार शिंदेंच्या भूमिकेसंदर्भात?
ज्या पद्धतीनं शिंदेची भूमिका घेतली आहे त्या भूमिकेवरती ज्या पद्धतीनं अजित पवार यांनी वक्तव्य केलं की प्रत्यक्षपणे आणि अप्रत्यक्षपणे त्यांना पाठिंबा दिल्याची माहिती पुढे आलेली आहे. आणि ज्या पद्धतीनं या सगळ्या जर बघितलं आपण तर या सगळ्यामध्ये हे अत्यंत महत्त्वाचं आहे की अजित पवार यांनी नुकतीच भूमिका स्पष्ट केली आणि भूमिका स्पष्ट करताना हे त्यांनी सांगितलेलं आहे की निश्चितपणे आज मुख्यमंत्रीपदाचा निर्णय होईल, पण मुख्यमंत्रीपदाचा निर्णय होताना साधारणतः जी भूमिका आहे त्या भूमिकेवरती देखील अप्रत्यक्षपणे आपली त्यांनी मत वक्तव्य केलेलं आहे. एक प्रकारे असं म्हणावं लागेल की अजित पवारांनी देखील ज्या पद्धतीनं भूमिका घेतली आहे हे भूमिका कुठेतरी devendra fadnavis साजेशी अशी सगळी माहिती मिळत आहे. स्टुडिओ.
नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. अजित पवारांनी जे वक्तव्य केलंय ते प्रत्यक्ष अप्रत्यक्ष शिंदेंचा सुद्धा पाठिंबा आहे नावाला सीएम पदाच्या, भाजपचा सीएम होण्यासाठी शिंदेंचा सुद्धा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा आहे असंच त्यांनी म्हटलेलं आहे. अजितदादांनी तर आधीच पाठिंबा जाहीर केलेला आहे, त्यामुळे भाजपचाच मुख्यमंत्री होईल आणि devendra fadnavis च मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील अशा शक्य शक्यतांवर शिक्कामोर्तब होऊ शकतं. पण या संदर्भातला निर्णय म्हणजे नाव शिंदेंनी सुद्धा आणि अजित पवारांनी सुद्धा घेतलेलं नाही, या संदर्भातला निर्णय हा रात्री होईल असं मात्र अजित पवार म्हणाले. बघूया आपण अजित पवार या संदर्भात नेमकं काय म्हणालेले आहेत.
अभी आगे के बारे में आज रात को हम बैठेंगे और तय करेंगे सब मिलके कि क्या. अभी तो eknath shinde साहब ने भी BJP का चीफ मिनिस्टर बनाने के लिए इनडायरेक्ट सपोर्ट ही किया है, हमने भी इनडायरेक्ट सपोर्ट किया है, तो उसके बारे में आज चर्चा हो जाएगी.
परत एकदा आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याशी बोलूया. प्रशांत, जे काही वक्तव्य अजित पवारांनी केलंय त्यावरून हे स्पष्ट होतंय की आज भाजपचाच मुख्यमंत्री होईल हे स्पष्ट झालेलं आहे आणि नाव फक्त जाहीर होण्याची औपचारिकता बाकी आहे.
बरोबर, फक्त नावाची औपचारिकता बाकी आहे अशा प्रकारचे स्पष्ट संकेत अजित पवार यांनी दिलेले आहे.
ज्या पद्धतीनं फडणवीसांच्या नावावरती निश्चितपणाने त्यांचा कल आहे, संपूर्ण हा कल, आणि या कलाच्या माध्यमातून असं स्पष्ट होतंय की devendra fadnavis यांना जवळपास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांना पाठिंबा दिला आहे. नाव घ्यायला तयार नाही आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. त्यांची भूमिका अशी आहे की आज संध्याकाळची बैठक झाली की साधारणतः जे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या निवासस्थानी होणार आहे. या बैठकीला eknath shinde, अजित पवार आणि devendra fadnavis हे तीनही महायुतीचे ज्येष्ठ नेते उपस्थित राहणार आहे. पण महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं या भूमिकेच्या माध्यमातून अप्रत्यक्षपणे devendra fadnavis यांना निश्चितपणे अजित पवार यांनी पाठिंबा दिला आहे. ज्या पद्धतीनं गेल्या वेळेस जर बघितलं आपण त्याच्यासोबत काम करताना अजित पवार यांना अतिशय संयमाने काम करता येत होतं, कुठल्या प्रकारची अडथळे येत नव्हते. पण त्या निमित्ताने जर आता बघितलं आपण तर या निमित्ताने जेव्हा अजित पवार यांनी अजित पवारांसोबत स्पष्टपणे स्पष्ट केलं आहे की निश्चितपणे devendra fadnavis यांच्या नावावरती शिक्कामोर्तब केला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, फक्त ते नाव जाहीर करत नाहीये.
अगदी बरोबर.
स्टुडिओ.
प्रशांत, पुन्हा एकदा जोडले जाऊया, पण अजित पवार नेमकं काय म्हणाले बघूया परत एकदा.
अभी आगे के बारे में आज रात को हम बैठेंगे और तय करेंगे सब मिलके कि क्या. अभी तो eknath shinde साहब ने भी BJP का चीफ मिनिस्टर बनाने के लिए इनडायरेक्ट सपोर्ट ही किया है, हमने भी इनडायरेक्ट सपोर्ट किया है, तो उसके बारे में आज चर्चा हो जाएगी.
132 जागा आहेत भाजपच्या, त्यामुळे भाजपचाच मुख्यमंत्री होईल संख्याबळानुसार असं अजित पवार आणि त्यांच्या नेत्यांनी आधीच सांगितलेलं होतं आणि आमचा पाठिंबा आहे, विरोध नाही असंही त्यांनी स्पष्ट करून टाकलेलं होतं. त्यानंतर शिंदेंनी सुद्धा काल पत्रकार परिषद घेऊन हे स्पष्ट केलं की अमित शाह मोदी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य, म्हणजे अप्रत्यक्षपणे त्यांनी सुद्धा भाजपचाच सीएम होण्यासाठी पाठिंबा दिलेला आहे असं आज अजित पवार म्हणाले. प्रक्रिया थोडी बाकी असेल कारण गटनेता अजून भाजपचा निवडायचा आहे. आज बैठकीमध्ये तोही निवडला जाईल आणि त्यानंतर नावाची घोषणा होईल आणि ती नावाची घोषणा devendra fadnavis यांच्याच नावाची असेल अशी शक्यता व्यक्त केली जाते आहे. फक्त नावाच्या घोषणा होण्याची औपचारिकता बाकी आहे. पुन्हा एकदा प्रशांतशी बोलूया. प्रशांत, प्रक्रिया थोडी अजून राहिली आहे, भाजपचे नेते भेटतील, गटनेता ठरवतील आणि मग नावाची घोषणा होईल, याकरता थांबलेलं आहे का सगळं?
नाही, महत्त्वाचं म्हणजे आजच्या बैठकीनंतर निश्चितपणे भारतीय जनता पक्षाचा कुठला चेहरा हा मुख्यमंत्री असेल यावरती अंतिम निर्णय असेल. पण ज्या पद्धतीनं संकेत खास करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिलेले आहे की devendra fadnavis यांच्या नावाला निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पाठिंबा आहे, पण निर्णय आता भारतीय जनता पक्षाला घ्यायचा आहे. त्या संदर्भात ते विधिमंडळ पक्षाची बैठक बोलवतील, त्यामध्ये केंद्रीय निरीक्षक निवडले जातील, केंद्रीय निरीक्षक तिथे येतील आणि त्यानंतर ते नावाची घोषणा करतील. पण आजच्या बैठकीमध्ये निश्चितपणे साधारणतः devendra fadnavis यांच्या नावावरती अंतिम निर्णय होतो का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपले पत्ते उघडलेले आहे. एकनाथ शिंदेंनी देखील पत्ते उघडले गेले. त्यांनी म्हटलेलं आहे की मोदी आणि अमित शहा हे जे जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य राहील. याचा अर्थ आता हे निर्णय काय घेतात आणि ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सूचना अप्रत्यक्षपणे फडणवीस यांना पाठिंबा देण्यात आलेला आहे, त्यामुळे तो त्यावरती निश्चितपणे शिक्कामोर्तब होतो का आजच्या बैठकीत ते पाहावं लागेल. पण विधिमंडळ पक्षाची बैठक झाल्यानंतरच निर्णय होईल.
नक्की नक्की नक्की, म्हणजे आज दिवसभरामध्ये नाव आपल्याला स्पष्ट होईल की महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण असेल. धन्यवाद प्रशांत माहिती दिल्याबद्दल. सुपरफास्ट 100.